इचलकरंजीतील गुरुकृपा इलेक्ट्रॉनिक्समध्ये या व खरेदीचा आनंद लुटा. LED TV, fridge, mobile, laptop, mobile accessories, washing machine, home theatre यासारख्या उपयोगी वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क 9623262207 आणि 9273735353. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूयात ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरातील गेल्या एक वर्षापासून न्यायालयीन कोठडीत असलेला तेलनाडे टोळीतील संशयित आरोपी सुनील शंकरराव तेलनाडे यास विशेष मोक्का न्यायालय इचलकरंजी यांनी जामीन मंजूर केला. सुनील तेलनाडे यांच्या विरुद्ध विविध पोलीस ठाण्यामध्ये एकूण 6 गुन्हे दाखल झाले होते. सर्व गुन्ह्यातून त्यास जामीन मंजूर झाल्याने अखेर सुनील तेलनाडे यास जेलमधून बाहेर येण्याचा मार्ग मोकळा झाला. संशयित आरोपी सुनील तेलनाडे यांच्या जामीन अर्जावर इचलकरंजी येथील विशेष मोक्का न्यायालय इचलकरंजी यांच्यासमोर सुनावणी झाली. दिनांक 18 मे 2019 रोजी नरेंद्र भोरे याने शहापूर पोलीस स्टेशन येथे तेलनाडे टोळीतील सदस्यांनी भोरे यास त्याचे व त्याच्या पत्नीमधील वाद मिटवण्यासाठी 25 लाख रुपयांची खंडणी मागितल्याची व त्यास मारहाण केल्याची फिर्याद दिली होती. त्या फिर्यादीवरून संजय तेलनाडे, सुनील तेलनाडे व अन्य 11 व्यक्तींवर मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आली होती. सुनील तेलनाडे याच्या वतीने ॲडव्होकेट सचिन यशवंतराव माने यांनी युक्तिवाद करताना फिर्यादी नरेंद्र भोरे याने गुन्हा दाखल करण्यापूर्वी न्यायालयात 2 फिर्यादी दाखल केल्या होत्या. न्यायालयातील फिर्याद व प्रथम खबर अहवालातील कथनांमध्ये विसंगती असल्याने नरेंद्र भोरेची फिर्याद ही संशयास्पद असल्याचा तसेच गुन्हा दाखल झाल्यानंतर केवळ 18 तासांमध्ये घाईगडबडीत पोलिसांनी मोक्का अंतर्गत कारवाई केल्याचा युक्तिवाद आरोपीच्या वतीने ॲडव्होकेट सचिन यशवंतराव माने यांनी केला. यावर आक्षेप घेताना सरकार पक्षातर्फे जोरदार हरकत घेण्यात आली व आरोपी हा गुन्हा दाखल झाल्यापासून जवळपास 4 वर्षांपासून अधिक काळ फरार असल्याने सुनील तेलनाडे यास जामीन नामंजूर करण्याची विनंती करण्यात आली. परंतु आरोपी हा स्वतः कोर्टात हजर झाला आहे. तपासाचे दरम्यान आरोपीकडून काही एक जप्त करण्यात आलेलं नाही व आरोपी विरुद्ध तपास पूर्ण झालेला आहे. तसेच इतर सर्व आरोपींना न्यायालयाने जामिनावर मुक्तता केली आहे, असा प्रतियुक्तिवाद ॲडव्होकेट सचिन माने यांनी केला. आरोपीच्या वतीने करण्यात आलेला युक्तिवाद व आरोपीच्या वतीने उच्च न्यायालयातील मोक्का कायदा संदर्भात दाखल केलेले न्यायनिवाडे याचा विचार करून न्यायालयाने सुनील तेलनाडे यास सशर्त जामीन मंजूर केला.